नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर अ, कालच्या आपण व्हिडिओमध्ये सांगितलं, दोन दिवसापूर्वी आपण औषध टाकलं होतं माशा मारण्यासाठी. तर अ, ह्या पुढे आहेत माशा मारण्याचा, याचा पूर्ण फोटो पण टाकतो मी आणि याचं नाव काय ते पण सांगतो. आणि आपण परदेशी जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये कशी प्रक्रिया केली अ, माशा मारण्यासाठी हे दाखवलं होतं. आणि ह्या टोकरी बघू शकता, ह्या टोकरीत असा विषय आहे की माशा पूर्ण मेलेल्या आहेत, म्हणजे त्या दिवशी आपण औषध कालवलं होतं अ, याच्यामध्ये. तर बघू शकता हे माशा आहे आणि अंडी तयार करायचा काही संबंध राहिला नाही त्यांचा आणि माशांचा पण संबंध राहिला नाही. तर अ, औषध टाकलं होतं आपण हे. तर औषध टाकून असं झालं की एक जवळजवळ सकाळी म्हणजे संध्याकाळी टाकलं होतं आपण हे आणि सकाळपर्यंत माशा जवळजवळ मरून त्याच्यामध्ये पडल्या होत्या, म्हणजे नायनाट झालता. तर अ, हे झालं माशा मारण्याचा आपण उपाय सांगितला होता कमी खर्चामध्ये, म्हणजे एक पंधरा रुपयाची पुडी ही, याच्यावर नाव एक्स्ट्रा आहे. तर अ, ही पुडी आपल्याला अ, दुकानात भेटून जाईल, अ, जे कृषी सेवा केंद्र असतं तिथे भेटून जाईल. अ, ही पुडी पंधरा रुपयाची पुडी आहे एक्स्ट्राची. तुम्हाला फोटो दाख टाकेले म्हणजे वरती बघू शकता फोटो टाकेले, तर अ, तो फोटो बघा. आणि तुम्ही जर अ, दुकानात देऊन म्हणले ना ही पुडी पाहिजे तर अ, ही पुडी भेटून जाईल तुम्हाला. तर अ, ही पुडी वापरा. कालायचं कसं काय त्याचं मागच्या व्हिडिओमध्ये टाकेले, कशा पद्धतीने तयार करायचं ते औषध आणि कशा पद्धतीने टोकरीने टाकायचं. आणि ह्याच त्या टोकरी होत्या, त्या व्हिडिओमध्ये पण बघा जाऊन, ह्याच टोकरी होत्या आणि ह्याच टोकरीत त्या माशा पण मरून पडले. तर दोन दिवसामध्ये जवळजवळ भरपूर अशा माशा मेल्या मेलेल्या आहेत. आणि जे अंडी तयार करतात ते अंडी पण अं, त्यांनी तयार केलेली नाही किंवा करणार नाही, मेल्यानंतर तयार होत नाही अंडी. तर अं, हे झालं आपण रिझल्ट दाखवलाय डायरेक्ट. कारण कसं आहे की अं, बरेच जण म्हणतात की माशा मरत नाही, माशांसाठी उपाय सांगा, माशांसाठी उपाय सुचवा. युट्यूबला इंस्टाला सगळीकडं सर्च करतात की माशांसाठी उपाय भेटत नाही, म्हणून अं, आपण उपाय घेऊन आलोय आणि माशाचा रिझल्ट पण दाखवलाय. तर याची पुडी दाखव तुम्हाला कशी आहे. तर अं, तुम्ही बघू शकता ही पुडी आहे. तर अं, हे बघा, याच्यावर नाव एक्स्ट्रा नाव आहे. ही पंधरा रुपयाची पुडी आहे.